नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला संत्र्यापासून मोजिटो बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि प्यायला देखील खूप छान लागतं. रेस्टॉरंटमध्ये आपल्याला ते एक ग्लास दीडशे ते पावणे दोनशे दोनशे रुपयाला मिळतं. तो आपण मोजिटो अगदी दहा ते पंधरा रुपयामध्ये बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण संत्र्याचा मोजिटो बनवायला. एक ग्लास घेतलेला आहे मी काचेचा, त्याच्यामध्ये आपल्याला संत्रा घालायच्या आहेत. तर या चार फोडी मी संत्र्याच्या घालत आहे. थोडा पुदिना घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. अर्धा इंच आले घेतलेले आहेत ते घालायचे आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे खलबत्त्याचं जे असतं ज्याने आपण मिरची लसूण वगैरे कुटतो त्याने आपल्याला छान असं हे क्रश करून घ्यायचं आहे. आलं वगैरे पुदिना आणि संत्र्याच्या ज्या फोडी घातलेल्या आहेत त्या छान अशा आपण त्याने क्रश करून घ्यायच्या आहेत. त्या क्रश करून घेऊया आपण छान अशा दाबून दाबून घ्यायच्या. आलं पुदिना आणि आपण संत्र्याच्या ज्या फोडी घातल्या होत्या छान मी त्या क्रश करून घेतलेल्या आहेत अशा दाबून दाबून छान त्याच्यातलं ज्यूस देखील निघालेला आहे. थोडं साधं मीठ घालायचं आपल्याला, थोडंसं काळं मीठ घालायचं आहे. एक चमच मी बारीक केलेली साखर आहे, पिठी साखर, ती घालायची आहे. थोडं ह्याच्यात बर्फ घालायचा आहे, चार पाच खडे आहेत बघा बर्फाचे. ह्याच्यामध्ये आपण स्प्राईट घालायचं आहे, तुम्ही सोडा घातलात तरी चालेल. छान आपण मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण स्प्राईट घालूया थोडं. थोडेसे हे क्रश घेतलेले आहेत मी संत्र्याचे, ते घालत आहे वरून. पुदिनावरती ठेवते, थोडं दिसायला सुंदर दिसेल. तर तयार झालेलं आहे संत्र्याचं मोजिटो. बघा किती छान असं रेस्टॉरंटमध्ये खूप महाग मिळतं, ते घरच्या घरी असं आपण बनवून पिऊ शकता. खूप छान लागतं पिण्यासाठी. तर तुम्ही नक्की घरी एकदा हे करून बघा आणि पिया. आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी बनवले ते देखील कशी झाली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.